त्याच्यामुळे ते बंद करेल होतं त्याने, त्याच्यामुळेच बंद करेल होतं त्याने.
पाटील झोपेले होते काल चवणी.
ओ चल ओ, त्याच्यामुळेच बंद करेल होता त्याने मार्ग, त्याच्यामुळेच बंद करेल होता. चला म्हणा आपल्या गाड्या चाला म्हणा.
पा हे गाडा डायरेक्ट जाणार आहे याच्या मग गाडी.
चला मामा आपल्या गाड्या चाला. काकडे चाला यायच्या मांगस मांग. रिवाज रिवाज घ्या, गाडी रिवाज घ्या.
रिवर्स घ्या, रिवर्स घ्या.
चला चला चला, वीरगाव सिल्लोड वाले, सिल्लोड सिल्लोड चलो.
जाऊ देणार नाही आपल्याला.
ये चला, येतो आपण मागे चला.
बसान पटकन या गाड्या चालल्या जाऊ ना.
आपण बघू शकतात. यार बसा रे बसा, रिवाज घ्या गाडी, रिवाज घ्या.
पुढे जाऊ देणार नाही, बंद करून टाका डबल.
अरे तापा चालू आहे, चाला पटकन.
तेव्हाच ताप्याच्या मागे सर पाहिजे.
हा ना, हे समजत नाही वयाला रे.
बी जातो तर बी जातो नाही.
अरे रिवाज घ्या ना पटकन रे. Live live Mumbai live live चालू झालेलं आहे. आपण समोरच्या दृश्यात बघू शकतात. हात लावून काढून घ्या दमा दमन गाडी आपली.
आत्या आत्या आप्पा आत्या आत्या या गाडीला झाला भाऊ जाम आता.
बरोबर.
हे आले, कॅमेरा आला आपल्याकडे. अरे कॅमेरा आला ना, कॅमेरा आला.
हा इकडे इकडे एकदा.
हो इकडे घ्या.
महाराष्ट्र शासनाचे दुर्लक्ष आहे ना लोकमत वाल्याला.
अरे हे चालू live.
Live live T9 Marathi live होते लाईव्ह. हा ना, T9 Marathi live.
आपला 24 तास इंडिया.
रोडवर चक्का जाम झालेला आहे ना. T9 Marathi पहा तुम्ही, लाईव्ह चालू आहे त्याला.
नाही ना, बरोबर केलं झाले एलईडी बरोबर राहिले झाला. इकडे आणा ते माईक.
गर्दी कमी करा ना राव, एवढी कुठे खायला गर्दी करायला.
अरे
वन वे रस्ता चालू आहे फक्त ऑनली आणि चक्का जाम झालेला आहे. आपण समोरच्या दृश्यात बघू शकतात. समोर बी हजारो किलोमीटरच्या रांगा लागल्या, तापा लागलेल्या आहे गाडीच्या.
आपल्या मागे डायरेक्ट गाड्या यायला होता आपल्या डायरेक्ट.
ते आझाद मैदानावर चालला होता ताफा, आझाद मैदानावर गेलेल्या. आणि तुम्ही म्हणे रस्ता चुकला म्हणे, आपला रस्ता चुकून कसा?
आमच्या बी घ्या हो. आमच्या घ्या इकडे पाहुणं. थांबा, बाकी सगळे पांगा. 4-5 जण थांबा. ऐका, हे बघा, आपण आंदोलनाला आलो, चमकायला नाही आलो. 4-5 जण थांबा. चला चला बाजूला बरोबर पांगा, पांगा. सगळ्यांना खायला मिळेल. पांगा. थांबा ना, काम करतो ना. अरे मागचे सरांना बाजूला, सरांना बाजूला.
हे स्वयंपाकाचं
टाटा करले रस्ता नाही तुम्हाला.
लय गर्दी नाही. पुरा चक्का जाम झालेला आहे मुंबई. महाराष्ट्र शासनाचे दुर्लक्ष आहे. फडणवीसने तात्काळ राजीनामा द्यावा. मोदी व फडणवीसने तात्काळ राजीनामा प्रश्न सोडवण्यात यावा.
काय करायचं काय? बाजू सरा, एवढी कुठे
5 मिनिटात व्हिडिओ बनवणे.
जाणार नाही एवढं त्यावरती हे मॅनेज कसं झाले? 4-5 जण 4-5 जण थांबायचं फक्त.
हो, सिस्टम आवाज सिस्टीम पहा, आवाज सिस्टीम गाडीवर आवाज मिशन मुंबई. चक्का जाम झालेला आहे. हजारोच्या ताफेने गाड्या आलेल्या आहे. 75 जण लावी ना. लोक मराठा द्या घोषणा द्या, मंगेशराव घोषणा द्या. लाई झाली तुमचे.
ताप याला का आपल्याला काय?
अरे इथे हल्ला नाही, खाली गॅस बंद केलाय. अरे दादा ना तुम्ही ऐका ना जरा.
अरे सरक
अरे मागं पडशान हो.
अरे मागे जागा वाटते हे तुम्हाला कळतं का नाही काही? तुम्ही कोण नाही ना, तुम्ही होणार नाही, बाकी जाणार नाही. करा बाजूला, चला करा बाजूला. थोडं थोडं बाजूला ना, सरका सरका बाजूला, सरका थोडं थोडं.
लाईव्ह चालू झालेलं आहे, चक्का जाम झालेला आहे. समोरचे दृश्य, हजारोच्या ताफ्याने जनता मुंबईत पोहोचलेली आहे. महाराष्ट्र शासनाने वन साईड हा चिंटू यांची प्रतिक्रिया घेऊ आपण लाईव्हच्या दृश्यात. ते भविष्याच्या साठी ते मुंबईला दाखल झालेले आहे.
नाही कोणी लाईव्ह.
<laughs> फुलं काकडे कृष्णा यांनी मुंबईत दाखल झालेले, नुकतेच आगमन झालेलं आहे त्याचं.
अरे इकडे सांगा इकडे याच्यात
मराठा आरक्षणासाठी ते नुकतेच दाखल झालेलं आहे. आपण बघू शकता लाईव्हच्या दृश्यात.
दाखवते सांगतो. दोन शब्द बोला.
फुल गर्दी मागं.
माग.
हे बघू शकता आपण मुंबई सिटी, रस्ता जाम झालेला आहे, रस्ता फुल जाम झालेला आहे. एक साईड बंद केलेली आहे ना.
बोलणार कोण आहे तुम्ही? अजून कोण बोलणार आहे? ऐका ना एक मिनिट, ऐका ना जरा,
अरे मी नाही तू बोलणार.
ऐकून घ्या.
याच्याशी संबंधित कोण कोण आहे गाडीची?
अरे मी आहे.
तुम्ही आहे, ठीक आहे, तुम्ही बोला, ठीक आहे, तुम्ही इथे या. तुम्ही एक गाडी या याच्याशी संबंधित आहे.
अरे काय याच्यात बोलायला आले का? आरक्षण साठी आले. आहे ना खुशी उरले.
मागं झाला. मराठा आरक्षणाच्या आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटील हे मुंबईमध्ये दाखल झालेत. काही वेळातच आझाद मैदान या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं मरण उपोषण आंदोलन सुरू होणार आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आलेले आंदोलक आता मुंबईमध्ये दाखल होत आहेत. वाहतूक कोंडीमुळे कुठेतरी या आंदोलकांना पुढे सरकता येत नाहीये. अशातच या आंदोलकांनी आता रस्त्यावरच आपला नाश्ता बनवण्याची सुरुवात केलेली आहे. खरं तर मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवलीसाठी निघतानाच आपल्या आंदोलकांना सूचना केल्या होत्या की आपल्यासोबत कोरडा शिधा घ्या, जेणेकरून कुणाच्याही जेवणाची किंवा काही अन्न मिळेल याची वाट न पाहता आपल्याला स्वतःचं अन्न स्वतः तयार करून खाता येईल, अशा पद्धतीच्या सूचना मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलकांना केल्या होत्या. मनोज जरांगे पाटील यांच्या सूचनेवरून आंदोलकांनी कोरडा शिधा आपल्या सोबत घेऊन मुंबईकडे कूच केली होती. आणि आता आपण सध्या माझगाव डॉक परिसरामध्ये आहोत आणि आपण या ठिकाणी पाहू शकताय, या ठिकाणी हे जे आंदोलक आहेत, या आंदोलकांनी आपल्यासोबत आणलेला कोरडा शिरा आहे. तर कोरडा शिऱ्याच्या माध्यमातून हे आंदोलक आता आपल्या अन्न पाण्याची, नाश्त्याची या ठिकाणी तयारी करतायत. खरं तर रस्ता पॅक आहे, वाहतूक ठप्प झाली आहे, आंदोलकांना पुढे सरकण्यासाठी मार्ग नाहीये. अशातच पर्याय थांबल्यावरती अडून न बसता ह्या आंदोलकांनी या ठिकाणी आपला नाश्ता बनवण्याला रस्त्यावर सुरुवात केली आहे. काय सांगाल, तुम्ही कुठून आलाय,
आम्ही सर्व या ठिकाणी आयसर घेऊन सने जालना तालुक्यातील सावरगाव आगास इथून सने निघालेलो आहे. मुंबईला आता पोहोचलेलो आहे आणि एका पुलावरती ट्रॅफिक लागल्यामुळे आम्ही या ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था सगळी सोबत असल्यामुळे आम्ही लगेच सगळं आमचं साहित्य काढून सने या ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था चालू आहे.
आता काय तयार करताय तुम्ही,
आता या ठिकाणी आम्ही उपमा करू राहिलो आणि उपमा झाल्यानंतर दुपारी समजा परत जेवणाची तयारी
किती लोक तुमच्या गाडीमध्ये आलेले आहेत?
आमचे 33 लोक या ठिकाणी गाडीमध्ये आहे. 33 लोकांचं सगळं साहित्य आमचं जेवणाचं 8 दिवस लागू, 10 दिवस लागू, किती दिवस लागले ते साहित्य आमचं पूर्ण सोबत आहे.
खरं तर तुम्ही आता इथे रस्त्यावरती जेवणाची सोय केली आहे, जेवणाचा नाश्ता बनवताय तुम्ही, मात्र सरकारने फक्त एकच दिवसाची आझाद मैदानावरती परवानगी दिली आहे. तुम्हाला जर आझाद मैदानावर जाण्याची संधी मिळाली तिथे मात्र स्वयंपाक करण्याची सरकारने परवानगी दिलेली नाही.
सरकारने जरी परवानगी दिली नसली तरी पण जीवाला पोटभर अन्न लागणार आहे, त्यामुळे जिथं जागा भेटन त्या ठिकाणी आम्ही स्वयंपाक करण्याची तयारी आमची राहणार आहे आणि आमच्या पोटासाठी आम्ही स्वतः करायलो. आम्ही काय त्यांना थोडी मागायलो की आम्हाला तुम्ही आणून द्या का आम्हाला खाऊ घाला म्हणून. आमची तयारी स्वतःची आहे, स्वतः आम्ही आम्हाला जिथं जागा भेटन त्या ठिकाणी आम्ही स्वयंपाक करून खाणार आणि आमचा उदरनिर्वाह आम्ही रोजचं रोज समजा भागवणार आमची पोट.
किती दिवसांचा शिधा आणलाय?
आम्ही कमीत कमी 8 ते 10 दिवसाची सोबत आहे.
खरं तर 8 ते 10 दिवसांचा शिधा या ठिकाणी आंदोलकांनी बरोबर आणलाय आणि रस्त्याच्या कडेलाच हे आंदोलक आता स्वयंपाक करत आहेत. काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही आता नाश्ता बनवताय, आंदोलनाला जायचंय, मात्र या ठिकाणी वाहतूक ठप्प झाली.
मी एकच सांगेन या माध्यमातून, कारण की जे जे कोणी लोक म्हणते की मनोज जरांगे पाटलाला
News लोकमत चाललं जाई.
हा ना, येऊन ना आपला हे काय आप्पा आलेले इथे, आप्पाची प्रतिक्रिया घेऊ. तुमची प्रतिक्रिया द्या आप्पा दोन शब्दात. मुंबई जाम झालेली आहे मला.
आम्ही आलो पण लय दैन उरली जराशी आमची.
अरे
पाणी पाऊस चालू आहे तरी सरकार आमची दखल घेत नाही. त्याच्यावर सरकारनं पटकन काळजीपूर्वक लक्ष द्यावं.
एकच जण पावर वाटते
अरे 25 जण होते,
गेले आता एक बी नाही.
आता गेले. हे काय 15 जण आले म्हणून. हे पहा आता मुंबई चक जाम झालेले, महाराष्ट्र शासनाचे व मोदीचे दुर्लक्ष असल्यामुळे चक्का जाम झालेले आपण समोरच्या दृश्यामध्ये बघू शकतात. आंदोलक रस्त्यावर ठाण मानून जेवणाची तयारी करत आहे.
फर्स्ट चालले ना वाटत चालू नाही आपल्याला
महाराष्ट्र शासनाचं दुर्लक्ष असल्यामुळे संपूर्ण चक्का जाम मुंबई झालेली आहे. आपण बघू शकता समोरच्या दृश्यामध्ये काही आंदोलक नाश्त्याची तयारी करू लागलेले आहे. 2 घंट्यापासून चक्का जाम आंदोलन झाल्यामुळे रस्ता रोको बंद झालेला आहे, आपण बघू शकतात. चला आपल्या आंदोलकांनी तात्काळ गाडीमध्ये बसून घ्यावे. गाडी काही मिनिटात निघत आहे.
हो, नाश्ता करून घेऊ.
अरे पुढे काही काही नंबर लागणार नाही, इकडे पाहिलं नाही दुसरं ग्राउंड.
नाही, थांबा म्हणे ते.
चला, आपल्या आंदोलकांनी गाड्या बसून घ्या न्यावे.
आवाज देतोय देतोय, तुम्ही तिकडच भिडेले.
जालना जिल्ह्यातील काही आंदोलक नेमकेच नाश्ता करू लागलेले आहे. आपण बस बसा बसा, तुम्ही बसा, चला. चला चला, घोषणा द्या, घोषणा द्या.
यार.
हजारो काही ताफा लागू झालेले आहे.
काय गाडी धुंडत धुंडत खाऊन.
मुंबईत आहे आता काही सेकंदातच पाऊस चालू होणार आहे. आंदोलकांची परेशानी चालू झालेली आहे.
एका देशात बिल्डिंगी मधून रेल्वे घुसती, बिल्डिंग मधून रेल्वे इकडे गेली.
हो. जापान ते जापान लोक राहते
मग राय
माझगाव डाक लिमिटेड मध्ये आपण एरिया आहे सध्या, बघू शकतात.
बाहेर याच्यावरून डांबर या पत्र्यावरून कौलारू वाटते चिमटाच्या.
हो.
बाप आता खाली बहुत खोल ना खाली.
त्या झाडांचा खाली जाणार सध्या.
तिथून जाईन ते
हॅलो, हा बसेल गाडीवर.
गाण्यावाले या म्हणा पुढे जरा.
Video call.
कोण आहे? अरे होते गाण्यावाले, बरं झालं इकडे.
किती जण लागायले इथपर्यंत?
हॅलो,
135 जणांनी लाईव्ह आहे काय?
थांब एक मिनिट. हो, डाटा बंद आहे रे.
चालू झाला ना रे.
हॅलो,
लक्ष्मी लक्ष्मी माता की जय. लक्ष्मी माता की जय. दुसऱ्याला ते काम
चिंता चाललंय तुला?
एक लाव ना आपली गाडी.
दोस्तांना
आपले काही आंदोलक आता नाश्त्यासाठी उतरत आहे खाली. चक्का जाम आंदोलन असल्यामुळे 2 दिवसापासून रांगा लागलेल्या आहे.
चला ना,
मुंबई जाम झालेली आहे.
चला भाऊ, आपण तिघं जाऊन येऊ.
3-4 किलोमीटर आहे, पण ट्रॅफिक काही जाम आहे ना.
हजारो किलोमीटरचा ताफा लागलेला आहे. हजारो किलोमीटरच्या रोडवर जाम झालेल्या आहे गाड्या.
काय माहित आता काय काय होतं तो.
मामा बोला.
तसंच उभं राहत ते काय काय.
नाही नाही, ट्रॅफिक नाही जोराने दुसरं. लय फिट लगे हे काय व्हिडिओ कॉल का?
किलोमीटरच्या ताफा लागलेला आहे, आपण बघू शकता लाईव्ह दृश्यात.
का घराला कुलूपच लावेल म्हणे रे.
हा गेले म्हणा ते बायको झाली. या इथून आमच्या लांब ते ना हे खूप झालं पण.
हे 100% हे झालेलं आहे.
पाणी आणलेलं म्हणे बरं आहे, पाणी कधी आलं पण बरोबर आहे
हो.
नाही.
लय लांब नाही लगे अरे इथून निघायचं हे की.
काही मांग पुरी होते ना.
हा
नाही रे.
ते बोला.
नाही मग आम्ही काय करू, तुम्ही काय तुम्ही आता आम्ही आता
हो. जेवण अजून काही नाही, आता बिस्किट ते खायला.
काही इकडे बनतात त्याच्यावर बनवल्या काही असं करू.
<laughs>
हो. नाही नाही, सकाळी किती आता किती वाजले?
अरे
8 वाजले, 8:30, 7 वाजेपासून उभं आहे एका जागेवर. हा हा, 1.5 घंटा आला यावर.
आपण बघू शकता समोरच्या लाईव्हच्या दृश्यामध्ये हजारोच्या संख्येने बांधव मुंबईत दाखल झालेले असताना महाराष्ट्र शासनाचे दुर्लक्ष आहे.
हा.
तरी महाराष्ट्र शासनाला येणाऱ्या निवडणुकीत धडा शिकवा. समाज बांधव धडा न शिकवल्यामुळे मुंबईत दाखल झालेला आहे. मराठा समाज बांधवांना विनंती आहे की आपण
हा.
बीजेपी सरकारला धडा शिकवून त्यांना सत्तेतून पाडण्यात यावं, ही माझी कळकळीची विनंती आहे.
काय झालं? न्यूज काय म्हणते? नाही, सरकार काय म्हणते? अवघड आहे बुवा आता. आम्ही ते लय जाम व्हायच्या फिकिरीचे बरोबर पण. बापरे.
हा हा. हो, प्रॉपरचे एक साईड रिकामी नाही काय? एका साईड ना काही काही प्रॉपरचे बी आतमध्येच याच्यातच कोंडेले आता. आणि काही काही आहे बघ, काही गाड्या इथल्याच आहे, काही पलटू राहिले, काही असं राहिले, काही काही. हो. हा हा. हो.
अरे मंगेश मामा वर या. ओ मंगेश मामा वर या ना. वर एन्जॉय वा ना वरून. वर या वर. आपण बघू शकता लाईव्हच्या दृश्यामध्ये मुंबई शहर.
उपमा खाणार तुला?
नाही, काय खातो उपमा? मला काही खावरत नाही उपमा. आमच्या गावातील आंदोलन. हा वर या मला नाही ना.
गेले. हा, आमच्या पण खुललेले नाही, एक तिकून येणारी साईड मोकळीच ठेवले ना आता ना. नाही नाही, त्याच्या गाड्या दे.
100% मुंबई जाम झालेली असताना महाराष्ट्र शासनाचे दुर्लक्ष आपण बघू शकता. अद्याप कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे चक्का जाम झालेला आहे. कोट्यवधीच्या संख्येने मुंबईत दाखल झालेले समाजबांधव आपण बघू शकतात लाईव्हच्या दृश्यात.
जाईल चिंटन त्या एका ठिकाणी पोहे बनवून चालू तिथे खायला. हा, आम्ही आहे आता बसेल गाडी.
मुंबई शहरात आहे आम्ही सध्या. आपण बघू शकता लाईव्हच्या दृश्यामध्ये माझगाव डाक लिमिटेडच्या कंपनीच्या जवळपास आहे. आता चक्का जाम आंदोलनामुळे थांबलेलो आहे आम्ही. काही काळासाठी वाहतूक ठप्प झालेली आहे. कोट्यवधीने लोक मुंबईत दाखल झाल्यामुळे काही तास वाहतूक ठप्प झालेली आहे. आपण बघू शकता लाईव्हच्या दृश्यात.
झाली.
पोपट चाललं बघ खायला ते.
हो.
जवळच्या तुम्ही जायला का?
ए, अरे.
आले काय आले तुम्ही रे?